Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा बुद्रुक शिवारामधील सुरेगाव जवळील सद्गुरू नारायणगिरी महाराज आश्रमामध्ये नारायणगिरी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ 13 मे ते 20 मे या कालावधीमध्ये होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताहाची नियोजन बैठक आश्रमाचे उद्धव महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. आश्रमाच्या स्थापनेपासून सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. या नामसप्ताहामध्ये नामवंत मान्यवर कीर्तनकार मंडळींची कीर्तन आयोजित करण्यात आली आहेत असं सांगून परिसरामधील गावनिहाय आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं सप्ताह कालावधीमध्ये प्रत्येक दिवसाचा खर्च करण्यात येणार आहे असं महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी सांगितलंय. उद्धव महाराजांचे सरपंच प्रज्ञा सोनटक्के आणि प्रकाश सोनटक्के यांनी पूजन केलंय. या बैठकीसाठी वैजापूर, शेवगाव, राहुरी, गंगापूर, श्रीरामपूर आदी भागांमधील महिला पुरुष भाविक हजर होते. सेवेकरी बाळासाहेब झिने यांनी सूत्रसंचालन केलंय.
आपण सगळे या ठिकाणी जमलेला आहात. आजचं निमित्त तसं गुरु नारायणगिरीजी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ जो वारकरी संप्रदायाचा आपला अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, त्या सप्ताहाची बैठक आणि त्या निमित्तानं, कारण हळूहळू त्या उत्सवाचं रूप वाढतंय. नेवासा बुद्रुक, सुरेगाव सर्व आपली ग्रामस्थ मंडळी परिसरातील त्यामध्ये अतिशय चांगला सहभाग घेत आहेत आणि दूरदूरवरून सुद्धा भाविक मोठ्या संख्येनं या उत्सवामध्ये येतात. तेव्हा अन्नदानाचं नियोजन व्हावं, प्रसाद वाटपाचं नियोजन व्हावं, त्याचबरोबर पारायणाला जास्तीत जास्त लोक कसे बसतील त्याचं नियोजन व्हावं. आणि या सर्व हेतूने आजची बैठक संपूर्ण श्री क्षेत्र नेवासा आणि परिसर म्हणूया आपण, या सगळ्या परिसरातून मंडळी आपण आलेला आहात. नेवासे तालुक्यासह राहुरी तालुक्यासह वेगवेगळ्या तालुक्यातून सुद्धा मंडळी इथे वेगवेगळ्या सेवेतील मंडळी, वैजापूर तालुक्यातली मंडळी आहे, गंगापूरची मंडळी आहे, श्रीरामपूर तालुक्यातली काही मंडळी आहेत, अशा वेगळ्या भागातून सर्व मंडळी आलेली आहेत. मी मनपूर्वक आपलं या आश्रमाच्या वतीनं स्वागत करतो.
आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपलं स्वागत करतो. आणि आज ज्या दोन महान संतांची पुण्यतिथी, त्या दोन्ही संतांच्या चरणी अंतःकरणपूर्वक विनम्र वंदन करून, अभिवादन करून त्यांचे आशीर्वाद फक्त आपण घेऊ शकतो, दुसरं काय.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.